येवला येथे आषाढी एकादशी निमित्त धडपड मंचच्या वतीने शहरातील खांबेकर खुंट व जबरेश्वर खुंट येथे विठ्ठलाची प्रतिमा ठेवून भाविकांना शुभेच्छा देण्यात आल्या. सुंदर आकर्षक सजावट, परिसरात लावलेले भगवे झेंडे, ध्वनिक्षेपणावर सुरू असलेले धार्मिक गाणी यामुळे वातावरण प्रसन्न व मंगलमय झाले होते. येथे करण्यात आलेली आकर्षक सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. सकाळी येथील माऊली राजेंद्र पाटोदकर, अरुण हाबडे, डॉक्टर सागर बोळे यांच्या शुभ हस्ते विठ्ठलाची प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुकेश लचके, गोकुळ गांगुर्डे, सोमनाथ हाबडे, अमर छताने, श्रीकांत खंदारे, दीपक पाटोदकर, दत्तात्रय नागडेकर सर, ज्ञानेश्वर करमासे, हेमंत हलवाई, सागर थोरात आदी उपस्थित होते. धडपड मंचचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर जळके यांनी आभार व्यक्त केले.